अठरा मतदारसंघातून दोनशे चव्वेचाळीस उमेदवार, कोण होणार ठाणेदार? मुख्यमंत्री eknath shinde यांचा बालेकिल्ला आणि उद्धव ठाकरे यांना सत्तेतून पाय उतार करणाऱ्या ठाणे जिल्ह्यात विधानसभेच्या एकूण अठरा जागा आहेत. या सर्व जागा आगामी सत्ता स्थापनेत निर्णायक भूमिका बजावू शकतात. त्यामुळे या जागांवर सर्व पक्षीयांचं लक्ष लागलं आहे. यातील ठाणे परिसरातील चार जागांवर लक्षवेधी लढती होत आहेत. एक नजर टाकूया या सर्व लढतींकडे. प्रथम सुरुवात करू मुख्यमंत्री eknath shinde यांचा मतदारसंघ असलेल्या कोपरी पाचपाखाडीपासून. या मतदारसंघात एकूण नऊ उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. येथे eknath shinde यांना कोंडीत पकडण्यासाठी ठाकरे सेनेने दिवंगत आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांना मैदानात उतरवलेला आहे. अपक्ष उमेदवार मनोज शिंदे यांच्यासह अन्य उमेदवार कुणाची किती मतं खाणार यावर विजयाचं समीकरण आहे. मात्र या मतदारसंघात eknath shinde यांच्यासाठी एकतर्फी लढत असल्याचं म्हटलं जात आहे. शिंदे सेनेचे शिलेदार अशी ओळख असलेल्या प्रताप सरनाईक यांचा मतदारसंघ असलेल्या ओवळा माजिवडा येथे चौदा उमेदवार रिंगणात आहेत. या ठाकरे सेनेचे नरेश मणेरा हे दावेदार मानले जातात. येथे मनसे उमेदवार संदीप पाचंगे यांनीही आव्हान निर्माण केलं आहे. मतविभागणीमुळे प्रताप सरनाईक यांच्यासाठी ही लढत सोपी असल्याचं म्हटलं जातं. मात्र लोकराज्य पार्टीचे सुनील विश्वकर्मा आणि वंचित बहुजन आघाडीचे लोपसिंग राठोड यांचा करिश्मा कितपत चालतो हेही पाहणं महत्त्वाचं आहे. ठाणे मतदारसंघात आठ उमेदवार आपलं भवितव्य आजमावत आहेत. यात मुख्य लढत ठाकरे सेनेचे राजन विचारे आणि भाजपाचे विद्यमान आमदार संजय केळकर यांच्यात होत आहे. याच मतदारसंघात मनसेने अविनाश जाधव यांना उतरवल्यामुळे येथील निकाल आश्चर्यकारक लागण्याची शक्यता आहे. Rashtriya Maratha party, Bahujan Samaj party, party right to recall party, Vanchit Bahujan Aghadi यांच्या उमेदवारांमुळे मतफुटीचा फायदा नेमका कुणाला होतो हे निकालाअंतीच कळेल. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते जितेंद्र आव्हाड आणि कळवा मुंब्रा मतदारसंघ असं समीकरण रूढ झालं आहे. येथे एकूण अकरा उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नजीब मुल्ला यांनी आव्हाड यांच्यासमोर कडवं आव्हान उभं केलं आहे. त्याचबरोबर सुशांत सूर्यराव या मनसे उमेदवारामुळे समीकरणं बिघडण्याची शक्यता आहे. बहुजन समाज पार्टी, राष्ट्रीय उलामा काउन्सिल, बहुजन पार्टी, वंचित बहुजन आघाडी आदी अपेक्षांमुळे चुरस निर्माण झाली आहे. या चार लढतीत कोण मारणार बाजी आणि कोण होणार ठाणेदार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत.